नमस्कार, आज आपण आलो आहोत केवडिबन म्हसोबा महाराजांच्या स्वयंभू स्थानावर. कधी काळी इथे सगळीकडे फक्त दाट जंगल होतं. ना रस्ता, ना वस्ती, ना वीज, फक्त झाडांची सळसळ आणि एक अदृश्य शक्तीचं अस्तित्व. लोक या भागात यायला सुद्धा घाबरायचे. आज आपण इथे अशा व्यक्तीची भेट घेणार आहोत ज्यांच्या घराण्याने तीन पिढ्यांपासून या स्थानाची अखंड आणि निस्वार्थ सेवा केली आहे. त्यांनी स्वतः अनुभवले आहेत म्हसोबा महाराजांचे अनेक चमत्कार आणि आज तेच आपल्याला सांगणार आहे या स्वयंभू स्थानाचा इतिहास आणि त्यामागील अद्भुत गोष्टी. केवडिबन म्हसोबा महाराज हे जागृत देवस्थान तर आहे, परंतु बऱ्याच लोकांना हे मंदिर नक्की कुठे आहे आणि याच्या मागचा इतिहास काय याची पुरेशी कल्पना नाही. यामुळे आमच्या व्हिडिओ मागचा खरा उद्देश या देवस्थानाचे चमत्कार आणि येथील अद्भुत गोष्टी सर्वांपर्यंत पोहोचवणे आहे. या मंदिरात यायचे असल्यास सर्वप्रथम नाशिकच्या तपोवनमध्ये आपल्याला यावे लागेल. त्यानंतर तेथील स्वामीनारायण मंदिराच्या अगदी बाजूलाच केवडिबन म्हसोबा महाराजांच्या देवस्थानाकडे जाण्याचा रस्ता आहे. तसेच आत आल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला असणाऱ्या भोलेनाथांच्या पिंडीचे देखील दर्शन होणार. तेथून थोडे पुढे आले की तेथेच केवडिबन म्हसोबा महा- चला तर मग आपण आज भेटणार आहोत सुनील सोनवणे यांना आणि ते आपल्याला आज श्री केवडिबन म्हसोबा महाराज येथील माहिती सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया. तर केवडिबन म्हसोबा महाराज देवस्थानाची स्थापना कशी झाली आणि केवडिबन हे नाव कसे पडले, तर कृपया तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आता तुम्ही मला केवडिबन विषयी हा प्रश्न विचारलेला आहे, पण मी तुम्हाला केवडीबनची माहिती सांगण्याच्या अगोदर तुम्हाला मी थोडंसं म्हसोबाची माहिती देणार आहे. म्हसोबा महाराज हे तेराशे वर्षापूर्वी आलेले, म्हणजे तेराशे वर्षापूर्वी कसे आले याचा असा अंदाज आहे. सर्वात पहिले महत्वाचा हे म्हणजे एक रामाच्या टायमिंग मधले म्हसोबा महाराज आहे. आता रामाच्या टायमिंग मधले म्हणजे कसे, सर्वात पहिले महत्वाचा विषय म्हणजे म्हसोबा हे जे दैवत आहे त्यांना महाराष्ट्रातील नाशिकमध्ये सर्व ठिकाणी एक महादेव महादेवाचं रूप असे मानले जातात. आलं का लक्षात? आणि आता तुम्हाला जी केवडीबनामधली माहिती जी द्यायची आहे तर हे प्राचीन काळामधलं मंदिर आहे एकदम, म्हणजे इथं आमची जवळजवळ चौथी पिढी चाललेली आहे. म्हणजे आता चौथी पिढी म्हटल्यानंतर ज्या टायमिंगला आमचे वडील आम्हाला इथे घेऊन यायचे त्या टायमिंगला जुन्या काळामध्ये इथे दवाखाने काही नव्हते. जर एखादं लेकरू आजारी जरी पडलं तरी म्हसोबाचा एक आम्हाला रक्षा लावली तरी आम्हाला बरं वाटायचं. सर्वात पहिला महत्वाचा विषय म्हणजे इथे केवडिबन म्हसोबा हे नाव का पडलेलं आहे?
जुन्या काळामध्ये इथं सर्व पूर्ण एक घनदाट जंगल होतं. इथं सर्व केवड्याचे झाडं होते. त्या केवड्याच्या अवतीभोवती नागदेवता खेळत असायचे. पण एवढे कार्यक्रम असायचे, पण त्या नागदेवतांनी कोणाला कधी डौन्स केला नाही, कोणाला काही कोणत्या प्रकारचा कधी त्रास दिला नाही. म्हणजे एवढे हे जागृत दैवत आहे.
ओके, तर मला तुम्ही सांगा, ह्या स्थानाला स्वयंभू स्थान म्हटलं जातं, तर त्याच्या मागचं काय महत्व आहे?
हो, तर स्वयंभू आपण का मानलं जातं? कारण जोपर्यंत चंद्र सूर्य इथं आहे तोपर्यंत ही जे म्हसोबा महाराज जे आहे केवडीबनातले, यांची तपश्चर्या ही पाण्यामध्ये झालेली आहे. म्हणजे यांच्या इथून जिवंत पाणी निघतं, म्हणून आम्ही ते तीर्थ म्हणून पितो. सर्वात पहिला महत्वाचा विषय म्हटलं म्हणजे.
तर येथे दरवर्षी कोणते उत्सव आणि धार्मिक कार्यक्रम साजरे केले जातात, तर कृपया तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगा.
हा, आता सर्वात महत्वाचं ऐका, मी काय सांगतोय ते तुम्हाला. सर्वात महत्वाचा विषय का इथली जी यात्रा असती ही मे महिन्यामध्ये असते. पण इथली जी यात्रा मे महिन्यामध्ये जरी असती, पण इथली यात्रा जी असती ती सकाळची असती. पण इतर ठिकाणी जे म्हसोबा आहे त्यांची यात्रा जी असते ती संध्याकाळी असते. इथलं इथलं महत्व असं आहे का हे जे केवडीबनचे जे राजे यांच्या ज्या साती बहिणी आहे यांची स्वयंभू रोज रात्रीची फेरी निघत असते. त्याच्यामुळे इथली यात्रा जी आहे ही रात्रीची भरू शकत नाही. कारण जनार्दन स्वामी हे राष्ट्रसंत झालेले होते. त्या संतांनी आम्हाला सांगितलेलं आहे की इथं आपण जेवढे बी आज उभे आहेत या सर्व ठिकाणी एक सिद्धी आहे. म्हणजे एक एक सिद्धीचं माहेर घरच आहे. आता संतांच्या हातून जी वाणी निघाली, मुखातून जी वाणी निघाली, त्या वाणीला आपल्याला सत्यच मानावं लागेल ना. सर्वात महत्वाचा विषय, आज जनार्दन स्वामींनी जर आम्हाला सांगितलं का या जागेमध्ये सर्वीकडे सिद्धी आहे, इथली जी यात्रा आहे ही रात्रीची कधी भरू शकत नाही. आणि इतर ठिकाणी जे म्हसोबा आहे यांची यात्रा बघा तुम्हाला दर टायमिंगला ही रात्रीचीच भरल्या जाते. पण इथली जी यात्रा आहे ही मे महिन्यामध्ये इथल्या यात्रेला लाखो संख्येने लोक उपस्थित असतात. याचं कारण म्हणजे हे म्हसोबा प्रत्येकाच्या नवसाला पावतात. मंगळवार, शुक्रवार, रविवार जसे जसे लोकांनी लोकांना पावलेले आहे तसे इथं कार्यक्रम करता लोक.
बरं, तुम्हाला काय अनुभव आले, तुम्हाला काय चमत्कार घडले त्याबद्दल तुम्ही सांगा.
आता सर्वात महत्वाचा विषय मला सांगायचा जर झाला तर माझा जो अनुभव आहे तो मी तुमच्या समोर सांगत आहे. आता एक वेळेस तुम्ही असं तुमच्या डोळ्याच्या समोर आणा का ज्या टायमिंगला आमचे वडील वारले त्या टायमिंगला एक लक्षात ठेवा तुम्ही, एक कागद जरी उडाला तर त्या कागदाला तरी बसायला कुठेतरी रस्ता असतो, पण आम्हाला तो सुद्धा रस्ता नव्हता. त्या टायमिंगला मी या म्हसोबांना फक्त एकच विनंती केली का माझ्या एकही बहिणीचे लग्न झालेले नव्हते, मला तीन बहिणी होत्या, पण मी बाबांना एकच विनंती अशी केली, तू जर खरंच नवसाचा बसलेला इथं आहे तर तू माझे जे दुःख आहे मला त्या दुःखामधून तू बाहेर काढ.
मला तीन बहिणी असताना सुद्धा का तू जर माझ्या जर नवसाला जर पावला तर मी मरेपर्यंत पायाला चप्पल लावणार नाही. तर आज मला कंप्लीट अठ्ठावीस वर्ष झाले मी माझ्या पायाला आजपर्यंत चप्पल लावलेली नाहीये. पण बाबांनी सर्व दुःखांमधून मला बाहेर काढलं. आज मला कोणत्याच प्रकारची काहीच कमतरता नाहीये, सर्व आनंदी आनंद आहे माझ्याकडे. माझ्या बहिणींचं पण एकदम कल्याण करून टाकलं त्यांनी. अजून काय अपेक्षा पाहिजे बाबांकडून आपल्याला?
अतिशय छान. आणि मला एक विचारायचं होतं की इथे भोलेनाथांची पिंड आहे, तर त्या पिंडी मागचं काय रहस्य आहे?
हा हा आता त्या पिंडी मागचं रहस्य असं आहे का, म्हणजे एकदम जुन्या कालावधीमध्ये ज्या टायमिंगला महापूर आला होता त्या महापुरामध्ये ती पिंड आणि ते नंदी ते वाहून आलेले होते, पण ते नेमके मातीमध्ये होते. ज्या टायमिंगला आम्हा आम्ही त्यांना मातीमधून बाहेर काढलं आणि त्यांची स्थापना केली, त्या स्थापना केल्यानंतर काही दिवसानंतर इथं नेमकं सिंहस्थ आलं. सिंहस्थमध्ये तिथं एक मोठे संत आले. तर संत आल्यानंतर जशी आमची आरती इथं चालती दर रविवारी, मंगळवारी, शुक्रवारी, आम्ही त्या संतांना इथे खाली बोलवलं, कारण त्यांची सिंहस्थ गावामध्ये कुटिया लावली होती त्यांनी. मग त्यांनी आम्हाला सांगितलं का तुम्ही आम्हाला इथं बोलवलं, पण तुम्ही या महादेवाची तुम्ही कशी पूजा करता, काय करता? आम्ही सांगतो, आम्ही ज्या टायमिंगला आमची आरती असती त्या टायमिंगला आम्ही बाबांचा जो प्रसाद आहे तो महादेवापाशी नंदीपाशी प्रसाद नेऊन ठेवतो. मग तुम्ही याला कोणत्या नावाने करता? आम्ही म्हटलं आम्ही याला नाव नाही दिले काहीच, कारण आम्हाला माहितीच नाही आम्ही नाव कसं काय देणार. आम्ही फक्त पिंड ही ती मातीमध्ये होती, तिला बाहेर काढलं, नंदीला बाहेर काढलं आणि आम्ही त्यांची स्थापना केली. तर त्यांनी सांगितलं सर्वात पहिला महत्वाचा विषय म्हणजे असा का या पिंडीमधनं आपल्याला चंदनासारखा सुगंध बाहेर येतो, तर तुम्ही यांना चंदनेश्वर महाराज असं म्हणायचं. आता ते सुद्धा एक संतच होते ना. आता सिंहस्थ काळामध्ये भोले भक्त आलेले, त्यांच्या मुखामधून जी वाणी निघते, त्यांनी जर आपल्याला सांगितलं का तुम्ही यांना चंदनेश्वर भगवान म्हणायचं, तर आपण त्यांना त्याच नावाने म्हणू शकतो ना.
बरोबर.
म्हणून आम्ही त्या महादेवाला त्या दिवसापासून चंदनेश्वर भगवान नाव असं ठेवलेलं आहे. आज ते सिंहस्थ झाल्यापासून आम्ही ज्या टायमिंगला आमची आरती होती त्या टायमिंगला आम्ही चंदनेश्वर भगवानचं नाव घेतल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळे आम्हाला सुख आणि समाधान एकदम भरपूर मिळतं.
आणि आज तर तुम्ही बघत असाल की इथे किती जल्लोष आहे पाडव्याचा, तर तुम्ही त्याबद्दल काही सांगू शकता?
हा, आता तुम्हाला सर्वात महत्वाचा विषय म्हटला म्हणजे सर्वात महत्वाचा विषय मी आज तुम्हाला सांगत आहे, तो म्हणजे आपल्या हिंदू दैवताप्रमाणे आपल्या वर्षामध्ये सण किती येतात, आपण सण हे किती साजरे करतो. आपण अक्षय तृतीया साजरी करतो, कोजागिरी पौर्णिमा आपण साजरी करतो, लागल तेवढे जेवढे हनुमान जयंतीचा उत्सव आपण साजरा करतो. मग आज तुम्ही जर मला आज प्रश्न असा विचारला तर आज म्हटलं म्हणजे आज या केवडिबन म्हसोबा महाराजांचा आज प्रगट दिन आहे.
म्हणजे आज त्यांचा जन्म झालेला आहे, मग तो उत्सव आपण जल्लोष मध्येच करणार ना. जसे आपण सर्व सण एकदम जोरात करतो, मग आज हा पाडव्याचा म्हटले म्हणजे आज त्यांचा जन्म झालेला आहे, त्यामुळं आपण हा एवढा जल्लोष करतो.
कृपया आपण सांगा की आपण केवडिबन म्हसोबा महाराज यांची सेवा कशी करतात, त्यांची पूजा कशी करतात आणि आपण एका मंत्राबद्दल देखील सांगत होता, तर त्याबद्दल सांगा.
तुम्हाला मी त्या मंत्राबद्दल आज तुम्हाला पूर्ण संपूर्ण माहिती देणार आहे. पहिली गोष्ट, आम्ही केवडिबन म्हसोबाला जेव्हा स्नान घालतो तेव्हा आम्ही इथं मंत्राचा उपयोग करतो. आता तो तुम्हाला मी मंत्र सुद्धा सांगतोय. आम्ही तो मंत्र म्हटला म्हणजे ओम श्री साती आसरा साती मावलायन मा भगवते वासुदेवाय नमः. साती आसरा म्हणजे त्यांच्या साती बहिणी आहेत त्या, आम्ही त्यांना सुद्धा आमंत्रण देऊनच त्यांना आंघोळ घालत असतो. ओम श्री साती आसरा साती मावलायन मा भगवते वासुदेवाय नमः. ओम धर्मराज युधिष्ठिर कालनेमी यमराज दिनानाथा मा भगवते वासुदेवाय नमो नमः. हा पूर्ण मंत्र म्हसोबाचा आहे. या मंत्राचा उपयोग करूनच आम्ही म्हसोबाला स्नान घालत असतो. त्या मंत्राचा विषय म्हणजे असा का हे जे कुंड आहे, हे कुंड म्हणजे तुम्ही असं कुंड जगामध्ये कुठं पाहिलेले नसल. त्या कुंडाचा इतिहास म्हणजे असा का या कुंडाची हाईट म्हणजे फक्त साडेतीन फूट आहे. साडेतीन फूट म्हणजे या कुंडाचं पाणी कधी आटत नाही. आता तुम्ही म्हटलं म्हणजे कसं काय आटत नाही, मग यांचं नातं कसं काय आहे, हे मला तुम्हाला पूर्णपणे सांगावं लागेल. सर्वात महत्वाचा विषय म्हणजे असा, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत हे कुंड कधी आटणार नाही. सर्वात महत्वाचा विषय म्हटला म्हणजे आपण ज्या साती आसरा ज्या आहे, या ज्या साती आसरा आहे म्हणजे या त्यांच्या साती बहिणी आहेत म्हसोबाच्या. सर्वात मेन म्हटलं म्हणजे आज आपण मंत्रामध्ये जे धर्मराज म्हटलेलं आहे, तर धर्मराज म्हणजे धर्मराजाने फक्त धर्माचंच काम केलं. ज्या टायमिंगला आपल्या कुडीमधून आत्मा हा निघून जातो, तुम्ही जर कोणी गरुड पुराण ऐकलेलं असेल तर तुम्हाला गरुड पुराणामध्ये सर्व ऐकायला भेटलेलं असेल का ज्या टायमिंगला आपल्या कुडीमधून जर आत्मा निघून जातो, आत्मा निघून गेल्यानंतर पहिले तो धर्मराजापाशी जातो. तर आपण या मंत्रामध्ये धर्मराजाचा उपयोग केलेला आहे. धर्मराजाचा उपयोग केला म्हणजे तो कसा केला का जसं आपल्या एक नातं लावलेलं, ही माझी बहीण आहे, ही माझी भाची आहे, हे माझे मामा आहे, तसे यांचे हे नातेसंबंध आहे. जे आम्ही तुम्हाला मंत्रामध्ये म्हटलंय धर्मराज युधिष्ठिर कालनेमी यमराज, जे आम्ही आपण जेवढे जे काही नातं लावलेलं आहे या नात्यामध्ये त्यांच्याशी त्यांचा कसा संपर्क साधायचा. आता आता धर्मराजाचं तुम्हाला पहिले मी सांगितलं की धर्मराजा हा आपल्या कुडीमधून आत्मा निघून गेल्यानंतर आपल्याला पहिले धर्मराजाकडे जायला लागतं. आता कालनेमी म्हटल्यानंतर कालनेमी म्हणजे याचा इतिहास काय, आता कालनेमी म्हटल्यानंतर आज ज्या टायमिंगला रावणाच्या लंकेचा ज्या टायमिंगला पूर्णपणे नाश होतो त्या टायमिंगला हा कालनेमी जो असता क्षेत्रपाल म्हटल्यानंतर त्या रावणाचा क्षेत्रपाल रक्षक असतो. म्हणजे तुमच्याकडे किती सैन्य असतो, कोटीनी सैन्य असू द्या, पण त्या कोटी सैन्यामध्ये जो मेन असतो तर त्याचं नाव कालनेमी. आता त्या कालनेमीची आखी तुम्ही ऐका कशी ते. तुम्हाला मला एवढं का सांगायचंय का या कुंडाची हाईट ही साडेतीन फूट आहे, यांचं नातं काशी संघ कसं काय आहे म्हणून मला हे तुम्हाला पूर्णपणे सांगायचं आहे. तर याचा तुम्ही नीट लक्षामध्ये घ्या.
आणि असं पण ऐकलं आहे की या कुंडाचं पाणी कधी संपत नाही, कितीही मोठे फंक्शन झाले इथे
हा मग त्यामुळेच मी तुम्हाला पूर्ण काही सांगतोय ना, या कुंडाचं पाणी चंद्र सूर्य आहे तोपर्यंत कधी संपणार नाही.
संपणार नाही.
मग यांचं नातं काशी संघ कसं काय आहे, यांनी काशीहून पाणी कसं काय इथं आणलेलं आहे, मग हेच तुम्हाला मी सर्व सांगत आहे ना. म्हणून तर मी इथून रावणाचं नाव सांगून कालनेमीचं नाव घेतलं. हे रामाच्या टायमिंग मधलं तपोवन आहे, त्या तपोवनामध्ये इथे तपश्चर्याला बसलेलं आहे, इथे यांच्या खाली जिवंत पाणी आहे. सर्वात महत्वाचा विषय, आता कालनेमी ज्या टायमिंगला रावणाच्या लंकेचा पूर्ण नाश झालेला आहे, पण आपला जो मेन आपण जो मेन माणूस इथे ठेवलेला आहे तो त्याला येऊन तर विचारणारच आहे ना.
बरोबर.
त्यांनी त्या टायमिंगला ज्या विचारलं रावणाने का ज्या टायमिंगला पूर्ण माझी लंका जळून भस्म झाली त्या टायमिंगला तू कुठे होता? मग त्यांनी त्याला विचारलं, ठीक आहे तुम्ही मला विचारते तू कुठे होता, मग तुम्ही कुठे होता? हे तर विचारणार आपण एकमेकाला तर असे प्रश्न करू शकतो ना. आता त्यांनी विचारलं बा तू या लंकेचा पूर्ण नाश झाला त्या टायमिंगला तू कुठं? मग त्यांनी विचारलं गुरुदेव तुम्ही कुठे होते? मी तर लंकेतच होतो. मग जर तुम्ही लंकेमध्ये असताना लंका पूर्ण जळून भस्म झाली तरी तुम्ही काय करू शकले नाही, तर मी काय करणार आहे? आता मी तुम्हाला रामाच्या टायमिंगचं तपोवन का सांगितलं, आता याचा इतिहास यांच्याशी कसा जोडलेला आहे. सर्वात महत्वाचा विषय म्हणजे पतंग नावाचे एक जे ऋषी होते त्या पतंग नावाच्या ऋषींना शबरीनी प्रसन्न करून घेतलेलं होतं. शबरीनी प्रसन्न कशासाठी करून घेतलेलं होतं? तर शबरीनी प्रसन्न यासाठी करून घेतलेलं होतं का तिला रामाची भेट घ्यायची होती. पण त्या ऋषींच्या मुखातून सुद्धा शब्द निघून गेला का तुला राम भेटीसाठी येणार आहे, पण ते केव्हा येतील मी हे तुला सांगू शकत नाही. सर्वात महत्वाचा विषय म्हणून ती एका बोरीच्या झाडाखाली मला राम भेटायला येणार आहे म्हणून ती त्या झाडाचे बोरं तोडायला लागली. तिने एका बाजूला एक पाटी तयार केली आणि पाटी तयार केल्यानंतर ती झाडाचा एक बोर काढायची, जे बोर गोड लागलं ती पहिले त्याची चव घ्यायची आणि ते बोर ते साईडला ठेवायची. पण सर्वात महत्वाचा विषय म्हटला म्हणजे सर्वात असा का ज्या टायमिंगला शबरी रामासाठी तिथे उभी राहिली, रामाच्या दर्शनासाठी, राम म्हणजे आज आपले देव, आपण ज्या भूमीवर आहे आज ती रामभूमी आहे.
आपण रामभूमी मानतो म्हणून आपल्या तोंडात आज राम आलेला आहे. तर ती जर रामाच्या रामाची एवढी सेवा करत असती तर त्या रामाच्या सेवेमुळं ती रामाची तिथं वाट बघत असती, म्हणून ती ते एक एक बोर तोडून त्या पाठीमध्ये टाकत असती. पण लक्षात ठेवा का ज्या टायमिंगला ती बोर तोडत असती, रोज रामाची वाट पाहत असती, पण तिने तिची जागा कधी काही सोडली नाही. सोडली का नाही? तर तिला वाटतं मी जर जागा इथून सोडली, ही जर मी इथून जागा जर सोडली आणि इथं जर राम येऊन गेले तर काय करायचं? म्हणून तिच्या मनाचं एक ध्येय होतं का आपण कुठे जायचं नाही. सर्वात महत्वाचा विषय म्हणजे आंघोळ बंद, दात घासणं बंद, सर्व बंद, म्हणजे ती जागा सोडायची नाही. आता जागा सोडायची नाही म्हणजे आज जर आपण एक दिवस जर आंघोळ नाही केली तर आपले काय हाल होत्या, कधी डोक्याचे केस विचरायचे नाही, काही नाही. म्हणजे तिचं एक एवढं विद्रूप तयार होतं, तिच्या अंगामध्ये एवढी बदबू तयार होती की त्याला काही प्रमाण नाही. एवढी बदबू तयार झाल्यानंतर तिला इतकं हे वाटतं का अरे बापरे काय आज आपली अवस्था काय झाली. पण एक लक्षात ठेवा, ज्या टायमिंगला ज्या टायमिंगला तिला राम येऊन भेटता त्या टायमिंगला तिच्या शरीरामधून इतकी बदबू असती का तिचं काही माप नाही. आपण त्या बदबू ठिकाणी पाच मिनिटं उभं नाही राहू शकत. आपण रुमाल लावतो, कुठे जनावर मेलेला असतं का आपल्या तोंडाला रुमाल असतो, आपण बाजूला निघून निघून जातो. पण तो प्रताप असा नव्हता. शेवटी देव असताना देवाची ती भक्ती एवढी जबरदस्त करत होती का ज्या टाइमला ते राम तिच्या समोर जाऊन उभे राहिले का तिचा आनंद गगनात मावना. पण त्यांच्या पाठीमागे लक्ष्मण सुद्धा होता. ज्या टायमिंगला तिने पाठीतून बोरं काढून तीन चार बोरं काढून ज्या टायमिंगला रामाच्या हातामध्ये दिले, तर मला तुम्ही मला एक गोष्ट सांगा, समजा मी एखादा बिस्किटचा पुडा जरी आणला माझ्या हातामध्ये, तर तुम्ही जर माझ्यावर तीन चार जण जर असले तर मी त्याच्यातलं तुम्हाला एक का होईना बिस्किट काढून तुमच्या हातात देईल ना, का तो पुढे मी एकटा खाऊन घेईल. तर ज्या टायमिंगला रामाने त्या बोराची चव घेतली, ते बोरं त्याला इतके गोड लागायला लागले, पण मग त्याच्या लक्षामध्ये आलं का आपल्या पाठीमागं लक्ष्मण सुद्धा आहे. आता लक्ष्मण आहे म्हटल्यानंतर त्यांनी त्यातलं एक बोर काढून लक्ष्मणाच्या हातामध्ये दिलं. पण त्याला असं वाटलं का आपले बंधू राम हे काय करू राहिले, हे या बाईला येऊन त्यांनी दर्शन दिलं, या बाईच्या एवढ्या शरीरामध्ये एवढी बदबू आहे, ही बाई एवढी विद्रूप झालेली आहे, त्यामुळे त्याला त्या गोष्टीचा इतका राग येतो, म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त राग येतो. म्हणजे त्याचा एवढा संताप होतो का आता मी किती संताप करू का त्याला एवढं बदबू हिच्या अंगामधून आलेले आणि ते तिच्या हाताने त्या किळस किळस करतो एकदम. त्याला एवढी जबरदस्त किळस येते का जेवढा स्पीड असतो, आता देवाचा स्पीड म्हटलं म्हणजे काय, तो एवढ्या स्पीड मध्ये ते बोर फेकतो, ते बोर बोर डायरेक्ट हिमालयामध्ये जाऊन पडतो. आता हिमालयामधून पड पडल्यानंतर तिथे एक बुटी तयार होती. म्हणजे आता तुम्हाला मला एवढं सांगायच्या माहितीचा इतिहास म्हणजे असा सर्वात महत्वाचा विषय, त्या ठिकाणी देवाने दिलेला प्रसाद असतो आणि तो देवाने दिलेला प्रसादाचा अपमान असतो.
म्हणजे त्या देवाने दिलेल्या प्रसादाला अपमान झाल्यामुळं ते प्रायश्चित्त आपल्याला भोगावं लागतं. मग आता ज्या लक्ष्मणाच्या हातून पाप झालं, ज्या टायमिंगला युद्धामध्ये लक्ष्मणाला बाण लागलेला असतो आणि त्याचं डोकं ज्या टायमिंगला रामाच्या मांडीवर असतं त्या टायमिंगला ही गोष्ट बघा, सूर्य उगवण्याच्या पहिले हनुमंताकडे काम दिलेलं असतं. ते काम म्हणजे काय, सूर्य उगायच्या पहिले ती संजीवनी जी असती त्याला घेऊन तिच्या लक्ष्मणापाशी आणायची असते. हे बघा, त्या बोराचा अपमान झालेला असतो, त्या प्रसादाचा अपमान झालेला असतो, म्हणून ते काम हनुमंताकडे दिलेलं असतं. म्हणजे भगवंतानी ते सुद्धा काम पूर्ण करून घेतलं. ज्या टायमिंगला सूर्य उगवच्या पहिले ती बुटी त्या टायमिंगला आणल्या जाते, त्या टायमिंगला फक्त मी तुम्हाला कालनेमीचं एवढं का मोठं उदाहरण दिलं का याच्या मागे कारण एकच असतं का हा कालनेमी हा क्षेत्रपाल का मानला जातो, का त्याला जाताना फक्त एक अशी एक रेस दिसलेली असती, म्हणजे फक्त हनुमंत त्याला असा जाताना दिसलेला असतो. सर्वात महत्वाचा विषय म्हणजे डोळ्याची पापणी नाही लावत तर ती संजीवनी बुट्टी घेऊन तो सूर्य उगवण्याच्या पहिले लक्ष्मणापाशी जातो. म्हणजे ही गोष्ट देवाला चुकली का? ही गोष्ट देवाला सुद्धा चुकली नाही. आणि तुम्हाला इतिहास सांगायचा म्हणजे असा का कालनेमी जे होते यांचं नातं केवडीबांचं त्यांच्या संघ होतं. तर तुम्हाला जे मी सांगितलं का इथे साडेतीन फुटाचं जे कुंड आहे यांचं नातं जे आहे काशी संघ आहे, तर ते जर जी संजीवनी पुटी जर दोन मिनिटाच्या आत सूर्य उगवण्याच्या पहिले जर लक्ष्मणापाशी पोहोचू शकते तर हे जे तीर्थ आहे हे काशीवर इथं का नाही येऊ शकत? तर ही माहिती झाली कुंडाची. आता झाली आपली यमराजची माहिती. तुमच्या मंत्रामध्ये दिलेलं आहे वासुदेवाय नमः. म्हणजे हा मंत्र कसा आहे, आपण धर्मराज विदिशित कालनेमी यमराज दिनानाथा महाभगवते वासुदेवाय नमो नमः असा जो आपण हा मंत्राचा जो उल्लेख केला आहे, म्हणजे स्वतः जे यमराज जे आहे ते स्वतः रेड्यावर बसलेले आहे. म्हणजे त्यांच्या संघ कोण आहे? स्वयंभू बाबा आहे, म्हणून त्यांना वासुदेवाय नमः म्हटलेलं आहे.
आणि इथे साती आसरा आहेत आणि साती आसराच्या बाजूला म्हसोबा महाराज पण आहेत, म्हणजे अजून एक म्हसोबा महाराज आहेत इथे. तर त्या मागचं काय कारण आहे?
आता सर्वात महत्वाचा विषय, आता हे जे म्हसोबा महाराज आहे हे एकदम जागृत आहे, तशा आई साहेब सुद्धा जागृत आहे. तुम्हाला बघायला भेटला स्वयंभू खडक आहे एकदम, यांना कोणी इथं बसवलेलं नाही.
नाही.
सर्वात महत्वाचा विषय म्हणजे सहा पिढी मागे जायचं आपल्याला, आता सहाव्या पिढीच्या पाठीमागे जायचंय. या म्हसोबा महाराजांचा केवडीबांचा पाथरेट नावाचा एक सेवेकरी होता.
त्या सेवेकऱ्याच्या घरामध्ये सर्व मुली होत्या, पण त्याला मुलगा नव्हता. जिथे हे वरती लाळे महाराज जे बसलेले आहेत त्यांची कथा मी तुम्हाला आता सांगतोय. जे पाथरड नावाचे जे सेवेकरी होते त्यांचा इतिहास हा सहा पिढीच्या पाठीमागचा आहे. त्यांच्या घरामध्ये सर्व मुली होत्या, पण त्यांना या बाबांचं सत्व पाहायचं होतं. तुम्ही जर माझ्या नवसाला पावले, तुमचा तुम्ही मला जागृतपणा दाखवला, जर मला मुलगा जर झाला तो मी तुम्हाला घडून बसवल. पण त्या पातळ घराण्यामध्ये बाबांनी मुलगा दिला. सर्वात महत्वाचा विषय म्हणजे बाबा स्वयंभू आहे म्हणून त्यांनी त्यांचा शब्द झेलला आणि त्या पातळ घराण्याला मुलगा मिळाला. मुलगा मिळाल्यानंतर मग त्यांनी स्वतः त्यांना तुझा करून बसवलं.
म्हणजे जे साती आसरा आणि म्हसोबा महाराज आहे त्यांना नवसाला पावल्यामुळे त्यांनी इथे त्यांची स्थापना केली आहे.
त्यांनी हे त्यांनी त्यांची स्थापना केली.
बर,
आणि सर्वात पहिला महत्वाचा विषय, त्यांनी स्थापना केल्याच्या नंतर त्या म्हसोबाला नाव हे कोणाला देता येणार आलं नाही. आपण एखादा बाळाचा जन्म झाला, आपण बामणाकडे का होईना जाऊन त्याचं नाव ठेवतो, कोणत्या तिथीला झाला, कोणत्या दिवशी झाला, त्या हिशोबाने आपण त्याचं नाव ठेवतो ना. पण त्या म्हसोबाला तर नावच काही ठेवलं नाही, फक्त त्याला आणून बसून दिलं. पण एका टायमिंगला, ज्या टायमिंगला त्या जागेवर बाबांची ज्या टायमिंगला सवारी आली, सवारी आल्यानंतर त्यांनी प्रश्न केला की या बाबांना आम्ही कोणत्या नावाने पुकारायचं, त्यांचं नाव काय? म्हणे मला नावच नाही. आता ते ज्या टायमिंगला त्यांच्या मुखातून जे शब्द निघाले त्या टायमिंगला त्यांची लाळ चालली, लाळ अशी बाहेर निघत होती, म्हणून त्यांनी त्या मूर्तीकडे बघितले. आता ती सुद्धा जिवंत मूर्ती, तर त्या मूर्तीच्या मधून सुद्धा लाळ बाहेर आली, म्हणून त्याला लाळ्या म्हसोबा असे नाव ठेवण्यात आले.
तर तुम्ही आज खूप सुंदर पद्धतीने आम्हाला ही माहिती दिली आहे.
हो.
आणि माझा एक तुम्हाला शेवटचा प्रश्न होता की आजच्या नवीन पिढीला आणि भक्तांना तुम्ही काय संदेश देणार?
बोला. सर्वात पहिला महत्वाचा विषय, इथे जेवढे पण सेवेकरी आलेले आहेत, कोणी मला काका म्हणतं, कोणी मला मामा म्हणतं, मला प्रत्येकाने एकदम नवीन नवीन नावाचा दर्जा दिलेला आहे. ते मला प्रत्येक टायमिंगला या मूर्तीची माहिती विचारतात का बाबा आमचं असं काम आहे, आम्ही या दुःखामध्ये अडकलेलो आहे, आम्ही या दुःखामधून कसे बाहेर निघणार आहेत. पण मी ज्या ज्या व्यक्तीला त्यांच्या रावळामध्ये उभं राहिल्यानंतर, म्हणजे या मी तुम्हाला जेव्हा मगाशी सांगितलं का आम्हाला जनार्दन स्वामींनी सांगितलं आहे की या जागेमध्ये एक सिद्धी आहे, म्हणून मी त्यांच्या जागेमध्ये उभं राहिल्यानंतर मी जेवढे सेवेकरी आहे त्यांचे जे प्रश्न आहे त्यांना मी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर दिलं का त्यांचं काम हे लगेच होऊन जातं. म्हणजे ते काम मी नाही करत, ते काम स्वयंभू बाबा बसलेले आहे, ते बाबा त्यांना दुःखामधून बाहेर काढतात. हे असे बाबांचे भरपूर काही चमत्कार आहेत की ते बाबा त्यांच्या नवसाला पावलेले आहे, असा एक इतिहास आहे या मूर्तीचा.
तर आपण आता या व्हिडिओचा शेवट करत आहोत. म्हसोबा महाराजांच्या या पवित्र मंदिराला एकदा तरी नक्की भेट द्या. म्हसोबा महाराजांच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांच्या जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी नांदो. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.